भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कायदा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
भारतीय संविधानाचा
विजय असो.
आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलेले आहे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. त्या माणसाला लाज वाटायला पाहिजे की तो कुणाबद्दल बोलतोय. मी ह्या घटनेचा इथं जाहीर निषेध करते.
आज परभणीमध्ये जो आमचा धम्म बांधव सूर्यवंशी याची हत्या झालेली आहे, त्या बांधवाला देखील भावपूर्ण श्रद्धांजली. आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, सर्वप्रथम त्याचा जाहीर निषेध करतो. ह्या भारताचा नागरिक या नात्याने, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्या या नात्याने, जेवढ्या वेळा तू देवाचं नाव घेतो, एकदा बाबासाहेबांचं नाव घेऊन बघ, तुला जिवंतपणी स्वर्ग भेटेल, तुला मरायची गरज लागणार नाही. हा अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे. मला माफ करायचं, आमच्या आया बहिणी पण आहेत, पण महारांनो विसरू नका, आपल्या खराटा आणि गाळप मळकं होतं. मानांनो विसरू नका, तुम्हाला पोतराज म्हणून घरोघरी भिक्षा मागायची आणि त्याच्यावरच आपला उदरनिर्वाह करायचा होता. वेशी पलीकडं कुठं जनावर मेलं तर त्या जनावराचं मांस खाऊन तुम्हाला तुमचं घर चालवायचं होतं. भंग्यांनो विसरू नका, माणसाच्या महिला तुम्हाला डोक्यावर घेऊन फिरावं लागायचं, साफ करावं लागायचं. पण आज जी सुधारणा झालेली कोणामुळे झालेली आहे? बाबासाहेबांमुळे.
त्या ठिकाणी आपण कोणाविषयी बोलतोय, काय बोलतोय आणि काय वागतोय याचं प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही आणि त्यांची प्रतिमा मलिन आणि त्यांची कुवतही नाहीये. Obviously they don't have that much respect to talk about this person. त्यामुळे ज्यावेळेस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलतो, not only doctor Babasaheb Ambedkar पण कोणीही महात्मा असू दे, त्यांच्याविषयी आपली बोलायची एकतर कुवत नाहीये किंवा नॉलेज असेल नसेल ते त्यांना माहिती. त्यामुळे माझं फक्त एकच म्हणणं आहे, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी काही गैरसमज किंवा काही गैर बोललं जाईल त्या ठिकाणी मी नेहमीच पुढे राहीन आणि त्या व्यक्तीचा नेहमीच आमच्या सगळ्यांच्या वतीने त्या निषेध राहील.
परभणीमध्ये झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. गृहमंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेबांबद्दल केलेल्या वक्तव्याचा देखील मी जाहीर निषेध करतो. संविधानात प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, ज्याला जे जपायचं त्यांनी ते जपावं. मुस्लिमांनी मुस्लिमांचा धर्म जपावा, हिंदूंनी हिंदूचा धर्म जपावा आणि ज्यांना जे जपायचं ते त्यांनी जपावं. गेली 25-50 वर्ष ते राम मंदिर जपत होते, आम्ही कधीच गेलो नाही, कारण आम्हाला राम मंदिराच्या विषयी बोलायचंच नव्हतं. पण ह्या पुढील 100 वर्ष जरी आम्हाला जन्म आला तरी आम्ही बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेबच म्हणतो. हे कुणी आम्हाला शिकवू नये. खरंय, या देशाची खरं मी नामुष्की म्हणतो की एक 8वी पास गोधरा हत्याकांडामध्ये तडीपार झालेला व्यक्ती या भारत देशाला गृहमंत्री म्हणून लाभलेला. ती त्याची चूक नाहीये की आपण EVM द्वारे झालेला तो गृहमंत्री आहे, त्यामुळं ते बोलू शकतो. कारण त्याला ज्ञान हा प्रकारच नाही ना. शिक्षण 8वी झालेला आहे, तडीपार झालेला आहे, मोठा दंगा गुजरातमध्ये भडकवलेला आहे. अशा माणसाच्या हातात 36 डिग्र्या असलेल्या संविधानिक देश आपण सपूर्द केलेला आहे. आपण चुकलो, त्याची चूक आहे. त्यामुळे ही नालायक वक्तव्य त्यांनी केलेला आहे.
इंसानों को गुलाम बनाकर कई राजा महाराजा बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बनाकर सम्मानित जीवन देने वाला एक ही महामानव इस धरती पर पैदा हुआ, जिसने अपने परिवार की कुर्बानी देकर करोड़ों भारतवासियों को स्वाभिमानी जीवन दिया है. ऐसे हमारे महामानव विश्वरत्न परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी, इनके प्रति भारत देश के गृह मंत्री अमित शाह, इन्होंने जो 3 दिन पहले राज्यसभा में निंदनीय वक्तृत्व किया है, उस वक्तृत्व का मैं यहाँ पर जाहिर निषेध करता हूँ. और अमित शाह जी, मैं आपसे ये पूछना चाहता हूँ कि जिंदा जा नहीं सकता, मरा हुआ बता नहीं सकता, तो स्वर्ग और नरक ये किसने निर्माण किया है? आप मनुवादियों ने हम दलितों के गले में मटका और कमर पे झाड़ू दिया था. आपने कहा अंबेडकर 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 फैशन हो गया है. आप मनुवादियों ने हमारे गले में मटका और कमर पे झाड़ू दिया था, ये वही अंबेडकर है जिन्होंने हमें फैशन से रहना दिया है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जितनी भी 18 पकड़ जाती है, ये 18 पकड़ जाती है, आज इन सब लोगों को एक बालों में पिरो के जो रखा है तो ये हमारे भारतीय संविधान ने रखा है. और इस संविधान का जो मेन शिल्पकार है, वो शिल्पकार के बारे के अंदर राज्यसभा के अंदर ये टेस्टिंग चल रही है. ये जितना भी बहुजन समाज है, ST, NT, OBC, मागासवर्गीय जितना भी ये समाज को टेस्टिंग कर रहे हैं लोग. हम हाथरस से लेके परभनी तक सब बातों के ऊपर गौर किया जा रहा है, लेकिन मुट्ठी भर के लोग गौर किए कर रहे हैं. लेकिन ये इसका कड़ी निंदा होनी चाहिए. ये लोगों ने हमको जानबूझकर हमारे जितने भी महामानव है इस देश के, जितने भी संत हैं, इन लोग ने हमेशा वक्तन फवक्तन इन्होंने अपमानित किया है.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सीताराम गंगावणेजी यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करावा. माझे कार्यकर्ते ॲडव्होकेट कुरेशी.
भाजप सरकार होश में आओ,